निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
थोडं बालिशपणासारखं आहे, बालिश बोलणं आहे. थोडं आता काही गोष्टी आणखी शिकाव्या लागतील. तुम्ही आता स्वतंत्र आहे, तुम्ही झाले, आता तुमचं युवक काँग्रेसच्या पुढचं वय गेलं, मांडणी करायला हरकत नाही का चांग, परंतु काही कोणतं मांडावं आणि कोणतं नाही हे शिकावं लागेल. म्हणून कायम लक्षात ठेवले पाहिजे. नका बोलू तुम्ही, तर लक्षात ठेवलं पाहिजे. काँग्रेसचं योगदान सत्यजित करता सुद्धा खूप चांगलं राहिलेलं आहे. त्यांनी स्वतःचं आत्मचिंतन करण्याची जास्त.
काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते तथा माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांनी आमदार सत्यजित तांबेंवर वरवर सुनावलं आहे. आमदार सत्यजित तांबे यांनी काही दिवसांपूर्वी एका मुलाखतीमध्ये लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधींसह काँग्रेस पक्षावर जोरदार टीका केली होती. यावरून महाराष्ट्रातील काँग्रेस पक्षाच्या नेत्यांनी देखील सत्यजित तांबे यांना प्रत्युत्तर दिलं होतं. दरम्यान यानंतर आता बाळासाहेब थोरात यांनी आमदार सत्यजित तांबे यांनी राहुल गांधींबाबत केलेल्या विधानावरून त्यांना चांगलंच खडेबोल सुनावले आहेत. सत्यजित तांबे यांचं बोलणं बालिशपणाचं असल्याचं थोरातांनी म्हटलंय. सध्या सत्यजित तांबे यांचे भाजप प्रेम लपून राहिलेलं नाहीये. ते देवेंद्र फडणवीस यांना आपला आता राजकीय आदर्श मानायला सुरू केलेला आहे. सत्यजित तांबे हे बाळासाहेब थोरात म्हणतात ते निश्चित खरे आहे की त्यांचं वय आता युवक काँग्रेसचे राहिलेलं नाही. म्हणूनच असं वाटतं की सत्यजित तांबे आता विचारपूर्वक बोललेले दिसत आहेत असं समजावंच लागेल. सध्या तरी वरकरणी का होईना बाळासाहेब थोरात यांनी तांबे यांचे कान टोचले आहेत. बघूयात बाळासाहेब थोरात या पत्रकार परिषदेत नेमकं काय म्हटलेत ते.
खरं आहे का सत्यजित तांबे बोलले हे खरं आहे. ते आता MLC आहे, आमदार आहे ते. मला याच्या बाबतीत दोन गोष्टी बोलावंसं वाटतात. एक तर आपल्या जीवनामध्ये ज्यांचं काही ज्यांनी काही आपल्याकरता केलेलं आहे त्यांचं ऋण कायम लक्षात ठेवले पाहिजे. नका बोलू तुम्ही, तर लक्षात ठेवलं पाहिजे. काँग्रेसचं योगदान सत्यजित करता सुद्धा खूप चांगलं राहिलेलं आहे. आणि दुसरं एक आणखी मी या निमित्तानं सांगेल की हे जे बोलणं आहे हे थोडं बालिशपणासारखं आहे, बालिश बोलणं आहे. थोडं आता काही गोष्टी आणखी शिकाव्या लागतील. आता हे मीडियात बोललो म्हणजे याच्यापेक्षा आणखी तुम्हाला समज म्हणजे काय काय वेगळं करायचं, कान टोचायचे.
संजय शिरसाट.
नाही, त्यांचं म्हणजे देवेंद्र फडणवीस जे आहे, देवेंद्र फडणवीस एखादी चांगली कल्पना दिली ते लगेच अंमलात आणतात आणि तसं काँग्रेसच्या नेत्याच्या बाबतीत होत नाही.
नाही, ठीक आहे, काही काही गोष्टी मांडायला हरकत नाही. समजा तुम्ही मांडू शकता. तुम्ही आता स्वतंत्र आहे, तुम्ही झाले, आता तुमचं युवक काँग्रेसच्या पुढचं वय गेलं, मांडणी करायला हरकत नाही का चांग, परंतु काही कोणतं मांडावं आणि कोणतं नाही हे शिकावं लागेल असं म्हटलं मी.
परंतु राहुल गांधींवरती अशा पद्धतीची टीका
त्यांच्याकडनं होते, त्यांनी युवक काँग्रेसचं काम केलंय, त्यांना वेगवेगळ्या संध्या काँग्रेसनेच दिलेल्या असताना परंतु काँग्रेसवरती अशा पद्धतीची.
नाही, म्हणून मी म्हटलं की जीवनामध्ये कदाचित काही बदल जीवनात होतातही, परंतु म्हणून कुणी ज्यांना आपल्या जीवनामध्ये काहीतरी योगदान दिलेलं आहे त्याचे ऋण माणसाने लक्षात ठेवले पाहिजे, मानले पाहिजे. नाही बाहेर बोललं तरी अंतःकरणात खोलवर ठेवले पाहिजे.
राहुल गांधी त्यांच्या कुटुंबियांना भेटले होते जेव्हा आमदार लागले.
<laughs> सगळ्याच गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजे. याच्या वाक्यात सगळंच आलं.
नाही, पण त्यांचं म्हणणं आहे की ही टीका करण्यासाठी नाही बोलत आहे, कुठेतरी आत्मचिंतन करण्याची गरज आहे, सुधारणा होण्याची.
नाही, आत्मचिंतन तिथे आता त्यांनी स्वतःचं आत्मचिंतन करण्याची जास्त गरज आहे.
मन की बातचा सूर आहे का हा? मन की बात करण्याचा काही सूर आहे का यामध्ये, या बोलण्यामध्ये?
<laughs> नाही, काय अजून अजून खूप शिकावं लागेल एवढंच मी सांगितलं, ते पुरेसं बोललो मी.
किती हेक्टर मदत दिली पाहिजे अशी काही स्पेसिफिक मागणी करणार आहात का?
नाही नाही, आता असं आहे की तसं.
Doctor Kanade hospital laparoscopy centre, Rahata. Harmony healing touch laser clinic, लेझरद्वारे मूळव्याध, fissure, भगंदर उपचार केंद्र. कॅनडा मेक लेझर मशीनद्वारे उपचार, मूळव्याधचं इंजेक्शन देखील उपलब्ध. पुरुषांसाठी शिश्न शिथिलता घालवून ताठरपणा निर्मिती उपचार, दुर्बिणीद्वारे पित्ताशयाचं ऑपरेशन, अपेंडिक्स, हर्निया, हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा. तर बघताय काय, आजच संपर्क करा. Doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालया शेजारी, राहता, जिल्हा अहिल्यानगर. संपर्कासाठी क्रमांक आहे 9420636736 किंवा 8208423324.